नमस्कार, संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चतुर्थी विशेष गणपती गजाननाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. श्याम काढिला ओम काढिला, श्याम काढिला ओम काढिला, पुढे काढली सरस्वती बाई मला रांगोळीची घाई. पुढे काढली सरस्वती बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. कृष्ण काढिला राधा काढिली, कृष्ण काढिला राधा काढिली, पुढे काढला बलराम भाई मला रांगोळीची घाई. पुढे काढला बलराम भाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. विठ्ठल काढिला रुक्मिणी काढली, विठ्ठल काढिला रुक्मिणी काढली, पुढे काढली कान्होपात्रा बाई मला रांगोळीची घाई. पुढे काढली कान्होपात्रा बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. शिव काढिला पार्वती काढली, शिव काढिला पार्वती काढली, पुढे काढला गणपती बाई मला रांगोळीची घाई. पुढे काढला गणपती बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई. आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची रांगोळीची घाई. धन्यवाद.